गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येसाठी कारणीभूत असणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी राजेंद्र सुपेकर यांच्याबाबत आणखी एक खळबळजनक आरोप करण्यात आलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक कारागृह या पदावर कार्यरत होते. या काळात त्यांनी अमरावती कारागृहात बंदिस्त कारागृहात असणाऱ्या एका कैद्याकडून पाचशे कोटी रुपये मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. या कैद्याने आपल्या वकिलामार्फत न्यायालयात तशी तक्रार केली आहे. पुण्यातील सावकार नानासाहेब आणि त्याचा मुलगा गणेश गायकवाड हे सुनेचा छळ केल्याच्या आरोपावरून गेली काही वर्ष तुरुंगात आहेत. या बाप लेकांनी त्यांच्या वकिलांमार्फत जालिंदर सुपेकर यांनी त्यांना पाचशे पन्नास कोटी रुपये मागितल्याची तक्रार न्यायालयात केली आहे. गणेशचे लग्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेनेत गेलेल्या दीपक साळुंखे यांच्या मुलीसोबत दोन हजार सतरामध्ये झाले होते. मात्र हुंड्यासाठी तिचा सतत छळ होत होता. सिगारेटचे चटके देऊन तिला मारहाण होत होती, अशी तक्रार दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांकडे करण्यात आली. त्यानंतर गायकवाड बाप लेकांना अटक झाली होती. नाना गायकवाडच्या सावकारी विरुद्ध अनेक जणांनी तक्रारी केल्याने त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र येरवडा कारागृहात बंदिस्त असताना त्याच्यावर इतर कैद्यांकडून हल्ला करण्यात आला. त्यामुळे त्याला आणि गणेशला अमरावती कारागृहात हलवण्यात आलं. गायकवाडच्या वकिलाने केलेल्या दाव्यानुसार जालिंदर सुपेकर तुरुंग उपमहानिरीक्षक असताना एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला अमरावती कारागृहात आले होते आणि तिथे त्यांनी गायकवाडला पाचशे पन्नास कोटी रुपये जामिनासाठी मागितल्याचा आरोप गायकवाडच्या वकिलांनी न्यायालयात दाखल याचिकेत केला आहे. तुम्ही मला पैसे द्या, मी तुम्हाला या प्रकरणातून बाहेर काढतो, असे सुपेकर यांनी सावकार यांनी म्हटल्याचा आरोप वकिलांनी केला आहे. त्यामुळे आता जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आता गृह खाते जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई करणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.